मित्रांनो, अगोदर विषय लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, संवेदनशील विषय आहे. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर सर्वांना सांगतो, अनेकांना, जवळपास 90% लोकांना माहीत आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं काय नातं आहे. स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुकाराम महाराजांना प्रेरणास्थान मानत होते. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचा फार मोठा प्रभाव केवळ बाबासाहेबांवरच नव्हे तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरती होता. त्यांच्या घरामध्ये वारकरी संत साहित्याची परंपरा होती. अगदी लहानपणापासूनच बाबासाहेबांची आणि संत साहित्याची ओळख झालेली होती. अनेक अभंग बाबासाहेबांचे मुखोद्गत होते. म्हणजे बाबासाहेब हे वारकरी परंपरेतले आहेत, संत परंपरेतले आहेत. आणि मित्रांनो, आज सोशल मीडियावरती याच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगावरून वाद झालेला आहे. वादच नव्हे तर ज्याने तो अभंग सोशल मीडियावरती फेसबुकवरती टाकला तो त्याचा टाकण्याचा उद्देश वेगळा होता. राहुल सोलापूरकर जो आहे, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, ज्याने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी केली, त्याला विरोध करण्यासाठी हा अभंग Amarjeet Patil जे संभाजी ब्रिगेडशी संबंधित आहे त्यांनी हा अभंग टाकला आणि त्यांच्यावरती आता मित्रांनो त्यांना विरोध झाल्यानंतर त्यांनी ती पोस्ट डिलीट केली, माफीसुद्धा मागितली, परंतु काही जणांनी त्यांच्या विरोधामध्ये Atrocity दाखल केलेली आहे. आता तो अभंग खरा की खोटा आणि बाबासाहेब आणि महार हा शब्द आणि तुकाराम महाराज आणि महार हा शब्द हे नातं काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. पूर्ण विषय समजून घ्या. आता मित्रांनो, हा अभंग काय आहे ते लक्षात घ्या. तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंग आहे. झविली महारे त्याची व्याली ऐसे पोरे, करी संतांचा मत्सर कोपे उभारोनी कर, बीज तैसे फळवरी आले अमंगळ, तुका म्हणे ठावे ऐसे झाले अनुभवे. असा हा अभंग आहे. या अभंगाचा अर्थ आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी महार या शब्दाविषयी काय म्हटलेलं आहे ते पहा. एका अभंगामध्ये त्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना नवीन सांगण्याची गरज नाही, अस्पृश्यता आपल्या देशामध्ये होती. अगदी स्वातंत्र्य झाल्यानंतर, स्वतंत्र भारत झाल्यानंतर सुद्धा अस्पृश्यता होती. मी स्वतः माझ्या डोळ्याने लहानपणी अस्पृश्यता पाहिलेली आहे. आणि 450 वर्षापूर्वी आणि खास करून उच्चवर्णीय ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेला व्यक्ती तर महाराला कदापिही शिवत नव्हता. म्हणजे महाराला शिवणं म्हणजे कोपणं, फार मोठा कोप झाला असं त्या काळामध्ये समजलं जायचं. आणि अशा महाराला शिवल्यानंतर कोपतो तो ब्राह्मण नव्हे, त्याला प्रायश्चित म्हणून देह त्याग केला तरी नाही. तुकाराम महाराज म्हणतात, महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित देह त्याग करिता नाही.
आता मित्रांनो, येथे तुकाराम महाराज अगदी स्पष्टपणे म्हणतात, त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड करतात, बंड. महाराला शिवल्यानंतर जर ब्राह्मण कोपत असेल तर हे खूप मोठं पाप आहे, म्हणजे अस्पृश्यता हे जगातील सगळ्यात मोठं पाप तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आणि त्या पापाची सजा तर इतकी मोठी सांगितलेली आहे की त्याने देहांत प्रायश्चित्त जरी घेतलं तरी सुद्धा ते पाप संपणार नाही. म्हणजे येथे उघडपणे तुकाराम महाराज ठामपणे महारांच्या बाजूने उभे आहेत. आता मित्रांनो, याच्याही पुढे जाऊन एका अभंगामध्ये तुकाराम महाराज जोहार घालतात आणि जोहार घालताना स्वतःला महार म्हणतात. जोहार जी माय बाप जोहार, सारा साधवया आलो वेस्कर. या अभंगामध्ये तुकाराम महाराज स्वतःला वेस्कर म्हणून घेतात. पूर्वीच्या काळी ग्रामसंस्कृतीमध्ये महार समाजातील लोकांना वेगवेगळी कामं करावा लागायची. त्यापैकी जे महार वेशीवर रखवालदारीचे काम करायचे त्यांना वेस्कर म्हटलं जायचं. आणि तुकाराम महाराज स्वतःला ते वेस्कर म्हणतात, महार म्हणतात. म्हणजे स्वतःचं नातं, स्वतःचा संबंध महार हा या शब्दाशी जोडतात. महार या शब्दाला प्रतिष्ठा प्राप्त करून देतात आणि अस्पृश्यतेच्या बाबतीत ठामपणे महारांच्या बाजूने उभे राहतात. म्हणजे तुकाराम महाराजांचे विचार किती श्रेष्ठ आहेत, भेदाभेदाच्या पलीकडे गेलेले आहेत, हे आपल्याला त्यांच्या अभंगावरून दिसतं. स्वतः बाबासाहेब तुकाराम महाराजांना प्रेरणा मानत होते. बाबासाहेबांनी जे मूक नायक वृत्तपत्र काढलं होतं त्याचं ब्रीद वाक्य होतं, काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, जगी नव्हे कोण मुकियांचा जाण, सार्थक लाजुनी नव्हे हित. आता बाबासाहेब तुकाराम महाराजांना मानत होते. बाबासाहेबांनी गाथा वाचली होती, बाबासाहेब गाथेचे अभ्यासक होते. बाबासाहेब तुकाराम महाराजांना मानत होते, महात्मा फुले मानत होते, शाहू महाराज मानत होते, छत्रपती शिवाजी महाराज मानत होते. तुम्ही आम्ही सर्वजण मानत आहोत. आता मित्रांनो, हा अभंग जो आहे, जो वादाच्या भोवऱ्यात आलेला आहे, याचा नेमका अर्थ काय आहे? जो राहुल सोलापूरकर आहे त्याला उद्देशून हा अभंग Amarjeet Patil यांनी काही मनाने रचलेला नाही, हा अभंग गाथेमध्ये आहे. आता हा प्रक्षिप्त आहे की नाही? आता काही जणांचं असं म्हणणं आहे की हा अभंग प्रक्षिप्त नाही. त्या काळामध्ये हीन दर्जाची कामे महारांना करावी लागायची आणि तुकाराम महाराजांना काही लोकांनी जो त्रास दिला त्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यांना उद्देशून म्हणजे इतर वर्णातील स्त्री महारांसोबत गेली आणि त्यापासून जी पोरं तयार झाली ती या संतांचा मत्सर करत आहेत, अशा अर्थाने तुकाराम महाराजांनी अभंग वापरलेला आहे. परंतु माझा आक्षेप हा तिसऱ्या चरणावर आहे. मित्रांनो, तुकाराम महाराज काही लहान साधारण व्यक्ती नव्हते. पहिल्या दोन वळी त्यांनी त्रागामध्ये वापरल्या असतील असं समजूयात, परंतु तिसरं जे चरण आहे बीज तैसे फळ वरी आले अमंगळ, म्हणजे महाराचं जी बीज आहे ते अमंगळ आहे असं तुकाराम महाराज कदापिही म्हणू शकत नाहीत. हां, तुकाराम महाराजांनी जर याच्या अगोदरचे जे दुसरे महाराशी संबंधित जे अभंग आहेत, ज्या अभंगामध्ये ठामपणे व्यवस्थेच्या विरोधामध्ये जाऊन अगदी ब्राह्मणांना ठणकावून सांगत आहेत आणि एका अभंगामध्ये स्वतःला महार म्हणून घेत आहेत, असे तुकाराम महाराज महाराचं बीज अमंगळ कदापिही म्हणणार नाही. त्यामुळे मला तरी हा अभंग प्रक्षिप्त वाटतो. आता गाथेमध्ये असे अनेक प्रक्षिप्त अभंग घुसाडलेले आहेत, त्यामुळे तुकाराम महाराजांचे जे विचार आहेत, जे मूळ विचार आहेत, त्याचा सुसंगतपणा कुठेतरी या अभंगामध्ये मोडताना दिसून येत आहे. आता जर हा अभंग प्रक्षिप्त असेल तर त्यामध्ये तुकाराम महाराजांची काय चूक आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. हा अभंग गाथेमध्ये नंतर लिहिणाराची किंवा घुसाडणाऱ्याची ती चूक आहे. आता मित्रांनो, राहिला प्रश्न अमरजीत पाटील यांचा. अमरजीत पाटील यांनी काही स्वतः अभंग लिहिलेला नाही, त्यांनी गाथेतील लिहिला, त्यांचा उद्देश वेगळा होता. त्यांची चूक लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी ती पोस्ट डिलीट केली, माफी मागितली आणि ते संभाजी ब्रिगेडमधील आहेत. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, संभाजी ब्रिगेडमधील, संभाजी ब्रिगेडला मानणारा प्रत्येक व्यक्ती हा बाबासाहेबांना तितकाच मानतो जितका तुकाराम महाराजांना मानतो, जितका छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. त्यामुळे किमान या अभंगावरून अट्रॉसिटी दाखल करणं मला तरी चुकीचं वाटतं. बाकी ज्याचं त्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, शेवटी कायदा ठरवेल, ज्याची त्याची भूमिका आहे, परंतु मी माझं मत मांडलं. हा अभंग प्रक्षिप्त आहे की खरा आहे यावर चर्चा होऊ शकते, परंतु मित्रांनो, अमरजीत पाटील यांनी माफी मागितल्यानंतर असा गुन्हा दाखल करणं सुद्धा चुकीचं आहे. खास करून जे लोक अगदी तन मन धनाने बाबासाहेबांना मानतात अशा लोकांवर गुन्हा दाखल होणं सुद्धा चुकीचं आहे असं मला वाटतं. बाकी आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.